नमस्कार, WealthBoost Magic Auto Indicator version 2 आपण अपग्रेड केलेलं आहे. अजूनही दिवसेंदिवस आपण अपग्रेड करणार आहोत. ठीक आहे, तर कशा पद्धतीने इंडिकेटर वर्किंग होतो आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बरेच लोक मला विचारतात की सर, स्टॉक फ्युचर किंवा स्टॉकवरून H1 time frame use करून, म्हणजे जसं की स्विंग आपण करतो, Stock Option चूज नेमके करायचे कसे, हे आज मी या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. खूप पॉवरफुल व्हिडिओ आहे, लास्टपर्यंत बघा. तर माझी मी स्क्रीन शेअर करतो. इथं तुमच्यासमोर जो चार्ट आहे रिलायन्स इंडस्ट्रीजचा चार्ट आहे, H1 time frame आहे. प्रत्येक कॅन्डल ही 1 तासांची आहे. जर तुम्ही इथं बघितलं असेल आपल्या इंडिकेटरमध्ये तर 11 एप्रिलला सकाळी 9:15 वाजता आपला बाय निघालेला आहे. आणि इथं जर तुम्ही वर बघितलं, बघा इथं या पद्धतीने, बघा इथं आपल्याला ती प्राईस दिसते इथं. तर तुम्ही जर इथं पाहिलं तर 11 एप्रिलला 1203 रुपयेवर प्राईस दिसते बघा तुम्हाला. 1203 रुपये असताना आपल्याला H1 time फ्रेमला रिलायन्सचा हा फ्युचर आहे, इथं आपल्याला बाय निघाला होता 1203 रुपये आणि 11 एप्रिल 2025. तर इथं या ठिकाणी काय करायचं, शक्यतो इन the मनी किंवा ॲट the मनी ऑप्शनमध्ये आपण काम करतो. आता इथं बुलिश व्ह्यू आहे, त्यामुळे आपण कॉलचा विचार करणार आहोत, कॉल ऑप्शनचा विचार करणार आहोत. तर इथं आपण 1200चा कॉल इथं आपण बाय करू शकतो. ऑलरेडी बाय लोकांनी केलेले आहेत. काय रिझल्ट आलेला आहे आपण इथं या ठिकाणी स्क्रीनला ॲक्च्युअलमध्ये बघूयात. तर हा फ्युचर आहे, 1203 आपला बाय निघालेला आहे. आणि या ठिकाणी इथं रिलायन्सचा मी ऑप्शन काढलेला आहे. येस, हा रिलायन्सचा ऑप्शन आहे, कॉल ऑप्शन आहे 1200 स्ट्राईक प्राईसचा. आणि जर तुम्ही इथं बघितलं त्या झोनमध्ये 11 एप्रिलला फ्युचरला बाय निघाला होता, 15 एप्रिलला आपल्याला या ठिकाणी सकाळी 9:15 वाजता म्हणजे 4 दिवस लेट आपल्याला इथं स्टॉक ऑप्शनमध्ये बाय निघालेला आहे. 1200 का कळलं का? At the money, at the money. समजा 1150ला बाय निघाला असता तर आपण 1150 कॉल ऑप्शन बाय केला असता. इथं 1200ला निघाला त्यामुळे आपण 1200 कॉल ऑप्शन बाय केलेला. आपण इथं त्याची ओपन प्राईस जर तुम्ही इथं वर बघितली तर 72 रुपये 80 पैसे या ठिकाणी तुम्हाला दिसते इथं प्राईस 72.80. याचा अर्थ काय झाला, रिलायन्सचा लॉट साईज 250 आहे, 72.80 गुणिले 250. एका लॉटसाठी इन्व्हेस्टमेंट अमाऊंट जी आपली आहे, कॅपिटल मार्जिन प्रीमियम जो आहे तो 18,200 रुपयाचा आपल्याला इथं लागलेला आहे. ठीक आहे, आता इथून 72 रुपये 80 पैशापासून तर थोडा ट्रॅप आला इथं, ट्रॅप आला इथं, एक 10 एक पॉईंट तो खाली आला. काय टेन्शनचं काम नाही आपल्याला, इंडिकेटर युजर आहोत आपण, आपल्याला माहिती आहे की ट्रॅप अवॉइड कसे करायचे, कुठे सिग्नल नाही इथं, आपण घेतलेली पोझिशन होल्ड केलेली आहे. वर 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 जाऊन मार्केट डायरेक्ट टॉप कुठपर्यंत आलेले मार्केट विथ डेट तुम्हाला दाखवतो मी. 5 मे 2025 सोमवार, खाली डेट दिसते तुम्हाला. 5 मे 2025ला काय दिलेलं आहे? टॉप कुठपर्यंत आलेलं आहे मार्केट तुम्ही तर बघू शकता. ओपन प्राईस तुम्ही बघू शकता 234, 234 रुपये आपल्याला या ठिकाणी मोमेंटम दिलेला आहे. इथपर्यंत रिलायन्सचा हा ऑप्शन आलेला आहे. का? कारण रिलायन्स तेवढा वाढलाच होता, तेवढा वाढलेलाच आपण इथे या ठिकाणी बघतोय. आता झालेलं काय वर्किंग आपण इथं बघूयात एकदा. राईट, 72 रुपये 80 पैसे मायनस 234 रुपये. या ठिकाणी परत तुम्हाला दाखवतो मी एकदा. ही कॅन्डल आहे, 234 दिसते तुम्हाला. 161 पॉईंटचं प्रॉफिट आहे, 161 पॉईंटचं प्रॉफिट आहे. 161 इंटू एक सिंगल लॉट, एक सिंगल ट्रेड आपण जे बघतोय, 18,200 रुपयाचं आपल्याला कॅपिटल लागलं एक लॉटचा. 161 पॉईंटचं प्रॉफिट आहे गुणिले एक लॉट म्हणजे 250चा, 40,000 रुपयांचं प्रॉफिट आपण या ठिकाणी बघतोय झालेले. ऑलरेडी लोकांनी पैसे कमवलेले आहेत, वन साईड कमवलेले आहेत. ठीक आहे, 18,000 रुपये इन्व्हेस्टमेंट करून त्याच्यावर 40,000 प्रॉफिट म्हणजे 100%पेक्षा जास्त प्रॉफिट या ठिकाणी आपल्या WealthBoost Magic Auto इंडिकेटरद्वारे झालेलं आहे. Point to be noted, stock असेल किंवा स्टॉक फ्युचर असेल, दोन्हीचे मुवमेंट एकसारखेच असते. H1 time frame swing करण्यासाठी आपण Stock Option कसा चूज करायचा, कुठला चूज करायचा, हे आपण आज या ठिकाणी बघितलेलं आहे. ॲट the मनी ऑप्शनमध्येच आपण काम करणार आहोत, करतो. आणि keep growing money, keep investing आणि सोबत जोडलेले राहा. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा. आपण भेटत राहूया. Thank you, धन्यवाद.